नमस्कार मंडळी, कृषीदर्शन या कार्यक्रमात मी रेवती जोशी आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, सध्या गरमी प्रचंड होते, बाहेर खूप उकाडा आहे आणि दररोज तापमानाचे नवनवे उच्चांक गाठले जात आहेत. अशातच व्हॉट्सॲपवर एक मेसेजसुद्धा खूप व्हायरल झाला होता. उकाड्याने त्रासलेला एक नागरिक थेट सूर्यालाच विचारतोय, आता काय घरात येऊन बसतो का काय? मंडळी, जोक सपाट, पण हा जो बदल दिसतो आहे याला मुख्य कारण आहे क्लायमेट चेंज, म्हणजेच हवामानातील बदल. 15 मे या दिवशी जागतिक हवामान बदल दिन आहे आणि या दिवसाचं औचित्य साधून आज आपल्याला मार्गदर्शन करायला आहेत आपल्यासोबत नागपूर IMDचे वरिष्ठ संशोधक प्रकाश चिंचोले सर. सर, नागपूर दूरदर्शनच्या स्टुडिओत आपलं खूप मनापासून स्वागत आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
अर्थातच पहिला प्रश्न हा आहे की क्लायमेट चेंज म्हणजे नेमकं काय?
बाहेर फार गरमी चालू आहे, प्रत्येकाला उन्हाळा जाणवत आहे आणि निश्चितच प्रत्येकाच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होतो की बाहेर क्लायमेट चेंजमुळे, हवामानाच्या बदलमुळे काही घडत आहे की काय. At the front line of climate change या थीम वाक्यासोबत आज आपण पर्यावरण बदल दिन असा साजरा करत आहोत. प्रत्येक 15 मे आणि दरवर्षी हा कार्यक्रम साजरा करण्यात येतो.
सर, आपण काय काळजी घेतली पाहिजे क्लायमेट चेंजचे परिणाम आपल्यावरती जे होत आहेत त्यांना रोखण्यासाठी?
क्लायमेट चेंजचे जे परिणाम होत आहे, मुख्यत्वे तर वातावरणाचे जे तापमान आहे ते वाढत चाललेले आहे आणि तापमान वाढीचं एक मुख्य कारण कार्बन डायऑक्साईडचं जे उत्सर्जन होत आहे त्याच्यामुळे ग्लोबल टेम्परेचर, ज्याला आपण ग्लोबल वॉर्मिंगसुद्धा म्हणतो, त्याच्यामुळे पूर्ण जगाभराचं जे तापमान आहे ते असं दिसून येते की 1950पासून तर 2000 कालावधीमधला जो आकडे आहे याच्यासोबत जर आपण तुलना करतो तर आता 2023मध्ये असं जाणवते की जवळपास तापमान आहे 1.5 डिग्रीने वाढलेलं आहे आणि या टेम्परेचरच्या वाढीमुळे कधीकधी आपल्याला असं वाटते की उन्हाळा जास्त तपलेला आहे, हिवाळ्यामध्ये पण असा फरक जाणवतो, पावसाळ्यामध्ये पण अतिवृष्टीसारखे प्रसंग आपल्यासमोर येतात. तर हे जे परिवर्तन किंवा जे बदलाव आहे जे जाणवतो हे क्लायमेट चेंजमुळे घडत आहे आणि याच्यावर उपाययोजना म्हणजे आपल्याला कुठेतरी कार्बन डायऑक्साईडचं जे उत्पादन किंवा उत्सर्जन होत आहे त्याला कुठेतरी कमी करण्याची गरज प्रत्येकासमोर आहे. याला कमी करण्यासाठी म्हणून उपाययोजना साधं आणि सिंपल की झाडे लावणे, त्याला वाढवणे, परत झाडे आपण कापायचे नाही याचासुद्धा आपल्याला भान ठेवायचं आहे.
क्लायमेट चेंज होत असताना आता आपण महाराष्ट्रातच बघतोय की एकीकडे विदर्भामध्ये प्रचंड ऊन तापतंय आणि दुसरीकडे पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पाऊस सुरू आहे किंवा अवकाळी पाऊस सतत येतोय, गारपीट होतीये. हे देखील क्लायमेट चेंजचे परिणाम आहेत का?
नाही, हे क्लायमेट चेंजचे परिणाम नाही आहेत. आता सध्या जे थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी ज्याला आपण म्हणतो ही एक लोकलाइज फिनॉमिना आहे. म्हणजे एखाद्या 10 किलोमीटरच्या अंतरावर सुद्धा एखादी ढग अचानकपणे कन्व्हेक्टिव्ह ॲक्टिव्हिटीमुळे जास्त उंचीपर्यंत जातो आणि जोरदार पाऊस येतो आणि याच्यामुळे होणारं नुकसानसुद्धा आहे.
हो
पण एखाद्या 10 किलोमीटरच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला ही घटना दिसेल आणि पुढच्या 10 किलोमीटरच्या नंतर दिसणार नाही. वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर आपलं मध्य महाराष्ट्राचं म्हणजे डिस्टन्स जे आहे हे फार आहे.
हो.
तर त्याच्यामुळे हा जो परिणाम आहे हा क्लायमेट चेंजचा परिणाम नाही आहे. हे लोकलाइज्ड जे फिनॉमिना ज्याला म्हणतो, एक मेझो स्केलवरची जे ॲक्टिव्हिटी असते, म्हणजे छोट्या एरियामध्ये सुद्धा एखादी ढग आहे, फार प्रमाणामध्ये एखादी थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी, स्क्वॉली वेदर ज्याला गस्टीनेस आणि म्हणजे खूप जोरदार हवा चालते आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला नुकसान फार होतं.
हो. शासकीय स्तरावरती किंवा सरकारकडून याच्यासाठी काही पावलं उचलली जात आहेत का?
शासकीय स्तरावर जसं आपण म्हणतो, ही सर्वात महत्त्वाची विषय आहे की याची माहिती आपल्यापर्यंत कशी पोहोचते. हवामान खाते गेल्या 150 वर्षापासून रोज हवामानाचा अंदाज आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. रोजचा पूर्वानुमान ज्याला हवामानाचा अंदाज आपण म्हणतो, आज पहिले तर 2 दिवसाचा हवामानाचा अंदाज मिळत होता.
हो. हो.
आता जवळपास 7 दिवसाचा अंदाज आपल्या वेबसाईटवर किंवा वेगळ्या वेगळ्या माध्यमापासून आपल्यापर्यंत पोहोचत आहे. हे सगळं बघून आपल्याला काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. तर शासकीय स्तरावर जसं हवामान खाते आहे, आपल्या अर्ली वॉर्निंग सिस्टम ज्याला म्हणतो की आपण अर्ली वेदर वॉर्निंग, याच्यामुळे आपल्यापर्यंत संदेश पोहोचतात आणि प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे.
नागपूरचं जे आपलं हवामान खातं आहे किंवा त्यांच्याकडे जे इक्विपमेंट्स आहेत त्यांच्यावरती कसं काम चालतं याविषयी आम्हाला थोडं सांगा.
हवामान खात्याच्या वेगळ्या वेगळ्या सरफेस ऑब्झर्वेटरीज आहेत. पूर्ण देशभरात जवळपास 550च्या वर सरफेस ऑब्झर्वेटरीज, जवळपास 56 रेडिओ सोंडे किंवा ज्याला आपण अपर एअर ऑब्झर्वेटरीज म्हणतो, डॉपलर वेदर राडारसुद्धा आहे, सॅटेलाईटसुद्धा आहेत आणि असे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आज जवळपास 7 दिवसाचा जो पूर्वानुमान आहे तो सहजरीतीने आपल्यापर्यंत पोहोचत आहे.
हो.
वेबसाईटच्या माध्यमातून वेगळे वेगळे ॲपसुद्धा तयार केले गेले आहेत. हे सुद्धा आपण सहजरीतीने मोबाईलवर डाउनलोड करून आपण आपल्या पद्धतीने ही माहितीसुद्धा प्राप्त करू शकतो आणि काळजी घेऊ शकतो.
सर, एक कार्बन उत्सर्जनाचा मुद्दा तुम्ही मघाशी सांगितलात, तर भारताशिवाय जे इतर प्रगत देश आहेत त्यांचंही कार्बन उत्सर्जन जास्त आहे, मग नेमकं काम करण्याची गरज कोणाची आहे?
कार्बन उत्सर्जन प्रत्येक देश करत आहे. आपला देशसुद्धा कार्बन उत्सर्जन करतच आहे आणि कार्बन उत्सर्जन करण्याच्या मागे औद्योगिकीकरण आहे, रस्त्यावरचं प्रदूषण आहे, प्रत्येक देशामध्ये आहे आणि आपल्या देशातसुद्धा आहे. आणि प्रत्येक माणसाला, प्रत्येक व्यक्तीच्या दृष्टिकोनातून हा विचार करणं गरजेचं आहे की आपण किती कार्बन उत्सर्जन करत आहोत, ज्याच्यामुळे कुठेतरी पर्यावरणाला धोका निर्माण होत आहे. प्रदूषण कमी करण्यासाठी म्हणून आज गरज आहे, प्रत्येकाच्या घरी आपण म्हणतो की दुचाकी वाहन आहे, चारचाकी वाहन आहे, त्याचा जेव्हा आवश्यक असेल तेव्हाच वापर करावा. झाडे लावणे हा सुद्धा चांगला एक मार्ग आहे कार्बन कमी करण्यासाठी. वेगळ्या वेगळ्या पद्धतीने कार्बनचं जे प्रमाण आहे, उत्सर्जन आहे, आपण कमी करू शकतो. प्लास्टिकचं पोल्युशनसुद्धा वाढत आहे. प्लास्टिक मार्केटमध्ये आता बघा प्लास्टिकच्या पिशव्या इझी वेमध्ये मिळतात, याचासुद्धा काळजीपूर्वक वापर करणे फार महत्त्वाचे आहे. वेगवेगळ्या प्रकारचे जे पोल्युशन आपण ऐकतो, एअर पोल्युशन, नॉईज पोल्युशन, ध्वनी प्रदूषण ज्याला म्हणतो, परत साऊंड पोल्युशनसुद्धा आहे, ध्वनी प्रदूषण, याच्यामुळे सुद्धा माणूस आहे अव्यवस्थितपणे वागतो.
हो
लाईट पोल्युशनसुद्धा आहे, आजकाल बिनाकामासाठी सुद्धा आपण फार प्रमाणामध्ये विजेचा वापर करतो. तर अशा वेगळ्या प्रकारचे जे पोल्युशन आहे त्याच्यामुळे सुद्धा पर्यावरणावर वेगळा इफेक्ट होतो आहे. टेम्परेचर वाढत आहे आणि टेम्परेचर वाढल्यामुळे कुठेतरी सरळ सरळ आपण क्लायमेट चेंज या विषयावर आपलं लक्ष जाते आणि कुठेतरी जे काही आजकाल सिव्हिअर जे डिझास्टर जे होत आहे, जसं अतिवृष्टी होईल, मुंबईची अतिवृष्टी आपण बघितलेली आहे, उत्तराकाशीमध्ये सुद्धा आपण एक्स्ट्रीम क्लाउड बर्स्ट सारखे उदाहरण बघितलेले आहे.
हो हो.
कुठेतरी आपण याचा संबंध मग क्लायमेट चेंज किंवा हवामान बदल याच्यासोबत जोडण्याचा प्रयत्न करतो.
सर, जसा क्लायमेट चेंजमुळे तापमानामध्ये एक स्टेडी राईज आपल्याला दिसतोय, सतत एक वाढ दिसते आहे, असा काही बदल पर्जन्यमानामध्ये लक्षात येतोय का?
तापमानामध्ये गेल्या 50 वर्षाचा जर डाटा बघितला तर 1.5 ते 2 डिग्रीपर्यंत, 1.5 डिग्री तर नक्कीच वाढलेला आहे, 2023चे आकडे सांगतात, आणि हे समोर 2 डिग्रीपेक्षाही जास्त वाढू शकेल असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. तसंच पर्जन्यमान याच्यामध्ये सुद्धा, पर्जन्यमान याच्यामध्ये नाही पण रेनफॉलचे जे पॅटर्न्स आहे, तापमानामुळे रेनफॉलचे जे पॅटर्न्स आहे याच्यामध्ये कुठेतरी फरक किंवा असा बदल जाणवत आहे. अतिवृष्टीचे जे प्रमाण आहे ते पहिलेपेक्षा थोडासा आता जास्त प्रमाणामध्ये दिसून येतात आणि कमी किंवा कमी प्रमाणामधले जे म्हणजे वृष्टी आहे त्याचे प्रमाणसुद्धा कमी थोडेसे जाणवतात. तर हा जो रेनफॉलमधला जो पॅटर्न जो बदल झाल्यासारखा दिसतो हा सुद्धा याचा संबंध कुठेतरी आपण क्लायमेट चेंजसोबत जोडण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा हे सिद्ध झालेलं आहे की वातावरणामध्ये जे तापमान जे वाढत आहे त्याच्यामुळे हे सगळं काही घडत आहे आणि हे सुद्धा मानवनिर्मित आहे आणि याला कसं कमी करण्याचा प्रयत्न करता येईल यांनी फक्त सरकार नाही, एक समाज म्हणून नाही, पूर्ण देश आणि पूर्ण जगातील प्रत्येकासाठी हे महत्त्वाचं झालेलं आहे.
तर प्रत्येकाने याच्यावर लक्ष केंद्रित करणे फार गरजेचं आहे.
सर, एक गेल्या वर्षी नागपुरामध्ये खूप मुसळधार पाऊस, एकाच रात्रीतून खूप जोरदार पाऊस झाला होता. आतापर्यंत अशा पद्धतीचा पाऊस विदर्भ प्रांतामध्ये दिसलेला नाही. तर ह्या सुद्धा कुठेतरी क्लायमेट चेंजचा परिणाम आहे का?
आपण असं म्हणू शकतो की हा सुद्धा क्लायमेट चेंजमुळे झालेला प्रकार आहे. असे प्रकार आता अतिवृष्टीचे प्रकार जे आहे थोडे वाढत चाललेले आहे असं अभ्यासामध्ये सुद्धा दिसून येत आहे की अतिवृष्टीचे प्रमाण आहे पहिलेपेक्षा थोडेसे वाढलेले आहे.
तर मंडळी, सरांकडून आपण आणखी माहिती जाणून घेणारच आहोत, पण त्याआधी आता वेळ झाली आहे एका लहानशा ब्रेकची. भेटूया या लहानशा विश्रांतीनंतर. तर मंडळी, ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे कृषीदर्शन. आपली चर्चा सुरू होती क्लायमेट चेंज विषयी आणि आज आपल्यासोबत आहेत प्रकाश चिंचोले सर. सर, पुढचा प्रश्न माझा आपल्याला असा आहे की हवामान खात्याकडून काही विशिष्ट ॲप वगैरे बनवण्यात आले आहेत का, जेणेकरून शेतकऱ्यांना क्लायमेट चेंज किंवा त्याचं अपडेशन मिळत राहील, त्यांना माहिती मिळत राहील?
फार चांगला प्रश्न आहे आणि मला वाटतं की स्मार्ट टेक्नॉलॉजी वापर करणारे जेवढे दर्शक मित्र असतील त्यांच्या सुद्धा साठी हा कामाचा प्रश्न आहे. ज्यांच्याकडे स्मार्टफोन आहेत त्यांनी mausam.imd.gov.in या वेबसाईटवर 3 जे ॲप IMDने बनवलेले आहेत, एक मेघदूत ॲप आहे, एक मौसम ॲप आहे आणि एक दामिनी ॲप आहे. तर मेघदूत जो ॲप आहे तो विशेषतः जे आपले फार्मर्स जे आहेत त्यांच्यासाठी फार महत्त्वाचा आहे आणि ॲग्रिकल्चर इन्फॉर्मेशन, कृषी आधारित जो सल्लासुद्धा त्याच्यामध्ये पाहायला मिळेल. मौसम ॲप सामान्य जनतेसाठी चांगला आहे, कोणीही त्याला डाउनलोड करू शकता. पूर्ण डेली ऑब्झर्वेशन्सपासून तर राडार पिक्चर, सॅटेलाईट इमेजरी सारे त्याच्यामध्ये अवेलेबल आहे. दामिनी ॲप पण एक चांगला ॲप आहे ज्याच्यामुळे लाईटनिंगचे इन्फॉर्मेशन, कोणत्या एरियामध्ये लाईटनिंग होण्याची शक्यता आहे तर त्याची माहिती फार चांगली दामिनी ॲपमध्ये उपलब्ध आहे आणि यासाठी पूर्ण सविस्तर माहिती mausam.imd.gov.in या एका संकेतस्थळावरून तुम्हाला हे डाउनलोडसुद्धा डाउनलोड करता येतात आणि परत पुन्हा याची इन्फॉर्मेशनसुद्धा तुम्हाला तिथे अवेलेबल आहे. फार सोपी पद्धतीने आपल्या स्मार्टफोनमध्ये हे डाउनलोड करू शकता आणि माहिती तुम्हाला मिळू शकते.
या तिन्ही ॲपचा वापर करून शेतकरी बांधव अपडेट राहू शकतात, अवकाळी पाऊस, लाईटनिंग या सगळ्या संभाव्य धोक्यांना टाळू शकतात, आपल्या जनावरांची काळजी घेऊ शकतात.
नक्कीच, बिलकुल.
ही खूप छान माहिती सर तुम्ही आम्हाला दिलीत. यासोबतच पुढचा प्रश्न असा आहे की हवामान खात्याकडून जे वेळोवेळी अपडेशन मिळतं याचा वापर करून शेतकरी आणखी कुठली काळजी घेऊ शकतात?
कृषक मित्रांसाठी प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी ॲग्रिकल्चर बेस्ड ॲडवायझरी जे आहे ते सुद्धा इथून प्रसारित करण्यात येते.
हो.
हे चांगली इन्फॉर्मेशन कृषक मित्रांसाठी आहे. त्याचासुद्धा वापर करून सोविंगपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत जी काही हवामानामध्ये जी परिस्थिती आहे आणि वेळोवेळी एक कृषक मित्रांनी काय केलं पाहिजे आपलं पीक उत्पादन वाढवण्यासाठी, याच्यासाठी चांगली इन्फॉर्मेशनसुद्धा तुम्हाला ॲडवायझरीमध्ये मिळू शकते. अधिक माहितीसाठी तुम्ही प्रादेशिक मौसम केंद्र नागपूर विमानतळावर वेधशाळामध्ये लागलेले वेगवेगळे उपकरण, सरफेस ऑब्झर्वेटरीमध्ये वेगळे वेगळे उपकरण आहेत. अपर एअरसाठी एक फुगा सोडण्यात येतो, त्याच्यामध्ये रेडिओ सोंडे उपकरण आहे, ज्याच्यामुळे अपर एअरमध्ये काय काय घडत आहे त्यासुद्धा इन्फॉर्मेशन आपल्याला तिथे पाहायला मिळतात. रिजनल वेदर फोरकास्टिंग सेंटरसुद्धा आहे, तर पुढच्या 7 दिवसामध्ये हवामानाचा अंदाज कसा राहील, काय होऊ शकते याच्याबद्दलची माहिती तुम्हाला बिलकुल सोप्या पद्धतीने तुम्हाला इथे पाहायला मिळू शकते.
तर सर, ही खूपच महत्त्वाची माहिती आपण आम्हाला दिलीत. शेतकऱ्यांसोबतच सामान्य लोकांनी सामान्य लोकांमध्ये एक अवेअरनेस आणण्यासाठी त्यांनी काय काळजी घ्यायला हवी?
अवेअरनेस हा फार महत्त्वाचा विषय आहे आणि क्लायमेट चेंज म्हणा किंवा ग्लोबल वॉर्मिंग म्हणा, याच्यामध्ये लोकांना अवेअरनेस वाढवणं फार गरजेचं आहे की वाढतं जे तापमान आहे कुठेतरी आपल्याला माहीत असायला हवं की हे आपल्यामुळे कुठेतरी वाढत आहे की काय, आणि आपण अशी कोणती कृती करतो ज्याच्यामुळे तापमान वाढीसाठी एक कारण आपलं बनू शकते. छोट्या छोट्या गोष्टी जर लक्षात जर घेतल्या तर झाडे लावणे, झाडे कापू नये, परत पुन्हा प्लास्टिकचा उपयोग करू नये, प्रदूषण टाळण्यासाठी आपल्या गाडी दुचाकी वाहनं म्हणा किंवा चारचाकी वाहनं याची सर्व्हिसिंगसुद्धा वेळेवर केली तरी बरंच प्रदूषण कमी होऊ शकते.
अगदी बरोबर, सरांनी ही खूप महत्त्वाची माहिती आपल्याला दिली आहे. पण आता आपल्या कार्यक्रमात वेळ झाली आहे एका लहानशा ब्रेकची, तेव्हा भेटूया या लहानशा विश्रांतीनंतर.
तर मंडळी, ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे कृषीदर्शन या कार्यक्रमात. क्लायमेट चेंज हा आहे आजचा चर्चेचा विषय. चिंचोले सर, एक प्रश्न असा आहे की यंगस्टर्समध्ये ते वाचतात खूप, त्यांच्याजवळ इन्फॉर्मेशन खूप आहे, पण हे नेमकं समजून घेण्यासाठी त्यांच्याकडे काही माध्यम नाही. तर अशा तरुणाईला तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
सर्वात सोपा मार्ग, आणि मला असं वाटते की जवळच्या वेधशाळेमध्ये कुठल्याही असो त्यांनी नक्की भेट द्यायची आहे. प्रादेशिक मौसम केंद्र नागपूर इथे सुद्धा आपण येऊ शकता आणि सविस्तर माहिती तुम्हाला इथे सुद्धा मिळू शकते. सरफेस ऑब्झर्वेटरीमध्ये जे ठेवलेले वेगवेगळे उपकरण आहेत, थर्मामीटर कशा प्रकारे ठेवलेले गेले आहेत, तापमान आम्ही कोणत्या स्टँडर्ड पद्धतीने आपण मोजतो, आर्द्रता याचा काय रोल आहे आणि याला कशा प्रकारे मोजतो, ॲटमॉस्फेरिक प्रेशरसाठी क्यू पॅटर्न बॅरोमीटर आहेत. छोटंसं जे एक उपकरण आहे रेडिओ सोंडे नावाचं, हे हवेमध्ये जे सोडून फुग्यासोबत बांधून जे आम्ही सोडतो त्याचा कसा वापर होतो आणि आकडे जे मिळतात याच्यापासून ते आपल्यासाठी किती महत्त्वाचे आहे, या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपण प्रादेशिक मौसम केंद्रामध्ये येऊन तुम्ही बघू शकता. याची माहिती तुम्हाला नक्की मिळेल. आणि क्लायमेट चेंजवर हवामान खाते कशा प्रकारची भूमिका आपली पूर्ण करत आहे, आपल्यापर्यंत जो तापमानाबद्दलचा जो तापमानाचे जे आकडे आहेत हे कशा प्रकारे आपल्यापर्यंत पोहोचत आहे, का आपण म्हणतो की तापमान वाढत आहे आणि तापमान वाढण्यासाठी जे बाकीचे कोणते घटक आहेत याची सविस्तर जे माहिती आहे हे सुद्धा तुम्हाला तिथे नक्की मिळेल. तर मला असं वाटते की एकदा नक्की ऑब्झर्वेटरीमध्ये यावं आणि भेट द्यावं. परत हे जे नवीन नवीन ॲप आहेत हे सुद्धा डाउनलोड करायचे आहे आणि प्रत्येकजण आता प्रत्येक 10 मिनिटाला डॉपलर वेदर रडारची इमेज आपल्या मोबाईलवर सुद्धा आपण बघू शकता इझी वेमध्ये आणि समजण्यासाठी पण फार सोपं आहे बिलकुल. आणि कुठेतरी स्वतःच्या एरियामध्ये म्हणा किंवा स्वतःच्या क्षेत्रामध्ये कुठेतरी एखाद्या पावसाचा ढग निर्माण झाला आहे किंवा नाही, किंवा पाऊस पडू शकतो किंवा नाही, याचीसुद्धा इन्फॉर्मेशन जे आहे स्वतः आपण कशा पद्धतीने काढू शकतो हे सुद्धा फार सोपं झालेलं आहे. आता स्मार्ट टेक्नॉलॉजी आहे, आधुनिक तंत्रज्ञान आहे आणि हवामान खात्याची जी भूमिका आहे या क्लायमेट चेंजमध्ये, तर नक्कीच असं वाटते की आजचा जो थीम आहे आजच्या कार्यक्रमाचा, at the frontline of climate action, तर भारत मौसम विज्ञान विभाग हवामानशास्त्रसुद्धा आपली भूमिका या क्लायमेट ॲक्शनसाठी पूर्ण करत आहे आणि फार महत्त्वाची भूमिका आहे. आपल्यापर्यंत हवामानाचे आकडे म्हणा किंवा हवामानाचा अचूक अंदाज वेळोवेळी आणि घरोघरी पोहोचत आहे आकाशवाणी दूरदर्शनच्या माध्यमातून आणि नक्कीच याचा फायदा आहे, प्रत्येकाने घ्यायचा असा मला वाटतो.
बघितलं मंडळी, सरांनी काही सोप्या उपाययोजना आपल्याला सांगितल्या आहेत ज्यांचा वापर करून आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये क्लायमेट चेंज म्हणजे नेमकं काय हे समजून घेऊन त्याला तोंड कसं द्यायचं हे देखील जाणून घेऊ शकणार आहोत. सर, आज आपण इथे आलात आणि इतकी महत्त्वपूर्ण माहिती आम्हाला दिली याबद्दल मी आमच्या पूर्ण टीमच्या वतीनं आपले खूप आभार मानते.
आपले सुद्धा फार फार आभार.